बीजेपीचे सगळे सोयरे, देवाभाऊचे सगळे सोयरे कोणी आहे? अडाणी आणि अंबानी. तेहतीस एकर जे जमीन आहे ते वृक्ष कापून त्यांना अडाणी किंवा अंबानी किंवा गुजरातच्या कोणी गुजरातीला द्यायचे आहे. जसे की आज बघितलेलं आहे की इतके तेहतीस एकरमध्ये जे सोळा हजार वृक्ष आहे ते कापण्याचा जे दुष्कर्म आहे, जे पाप आहे ते हे शासन प्रशासन करत आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. त्याच्यासाठी निषेधार्थ मी आलेली आहे. आणि संत तुकाराम म्हणायचे की म- वृक्षवल्ली आमचे सगळे सोयरे आणि बीजेपीचे सगळे सोयरे, देवाभाऊचे सगळे सोयरे कोणी आहे? अडाणी आणि अंबानी. आणि त्यांना हे तेहतीस एकर जे जमीन आहे ते वृक्ष कापून त्यांना अडाणी किंवा अंबानी किंवा गुजरातच्या कोणी गुजरातीला द्यायचे आहे. त्याच्यासाठी आज हे दुष्कर्म, हे पाप करत आहे, ज्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि जसे मी एकच वॉर्निंग देते की धर्माखाली, साधू संतांच्या नावाखाली तुम्ही हे हे व्यापार व्यवसाय, जमिनीचा व्यापार व्यवसाय करू नका. बारा वर्षामध्ये एकदा Kumbhamela येतोय आणि साधू संतांच्यासाठी तुम्ही जे सिमेंट कॉन्क्रीटचा जे हॉल बांधण्याचा प्रयत्न करतोय त्याची गरज काहीच नाहीये. क्योंकि साधू संत जे असते त्यांचा नेचर आहे वनमध्ये राहण्याचा, तो तुम्ही टेंटची व्यवस्था करा. हेच वनमध्ये ज्या ज्या वनमध्ये श्रीरामजीने तपस्या केली, खूप मोठे मोठे संतांनी तपस्या केली, ज्याच्यामुळे हे वनचं नाम तपोवन आहे. तो ते तपस्या जरी तुम्ही भंग केली तो महाराष्ट्राची जनता तुमची सत्ता गिरायशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला खूप मोठा भोग भोगावं लागले याच्यासाठी. आणि शंकराचार्य महंत शंकराचार्यजीने पण असं सांगितलेलं आहे की हे वन जे आहे काटण्याची, कापण्याची, वृक्ष कापण्याची काहीही गरज नाही आहे. तरी पण तुम्ही इतके मोठे मोठे संतांच्या ऐकत नाही, तो हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि जरी मी एक स्वराज्य शक्ती सेनाच्या वतीने मी एकच आवाहन करते, जरी तुम्ही एक वृक्ष काट कापला, हे वनच्या तपोवनचा जरी तुम्ही एक वृक्ष कापला तो आमच्या स्वराज्य शक्ती सेनाचा एक एक पदी पदाधिकारी इथे येऊन आत्मदहन करणारे, ज्याचा जिम्मेदार देवाभाऊ तुम्ही होणार आहे. आणि तुम्ही हिंदू धर्मची गोष्टी करताय, शंकराचार्यजीच्या ऐका, शंकराचार्यजीच्या नाही ऐकायचं तुम्हाला तो संत तुकारामजीचं मन जे आहे वृक्षवल्ली आमचे सगळे सोयरे, ते तुम्ही विचार करा. आणि जे नाशिकची जनता आहे त्यांना न्याय द्या. आणि हे जे वृक्ष आहे, हे जे निसर्ग आहे, निसर्गाने आपल्याला घडलेलो आहे. आपला जे शरीर आहे ते पाच तत्व मधून घडलेलं आहे आणि या निसर्गाला तुम्ही दुःख देतो. अरे जनता बाकी राहिली नाही होती का जे तुम्ही निसर्गाला दुःख देण्यासाठी निघालेलो आहे आता.